नमस्कार विद्यार्थी मित्रो, the unique अकॅडमीच्या या प्लॅटफॉर्ममध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्यासोबत D Y S P Shri Sudarshan Patil sir आहेत. राजगुरुनगर, PUNE जिल्हा येथे सरांची पोस्टिंग आहे. मित्रो, तुम्ही आता पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा आणि क्वालिफाईंग फिजिकल या महत्त्वपूर्ण टप्प्यांवरती उत्तीर्ण होऊन मुलाखतीला सामोरे जाणार आहात. तर या टप्प्यावरती तुम्हाला मार्गदर्शनाची गरज आहे. त्या संदर्भात आपण चर्चा करण्यासाठी माननीय श्री सुदर्शन पाटील सरांशी चर्चा करण्यास आलो आहोत. नमस्कार सर, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
सर, आपला प्रदीर्घ अनुभव आहे आता या कालखंडातला. दोन हजार सोळा साली आपण एस टी आय म्हणून नियुक्त झाला. त्यानंतर दोन हजार सतरासाठी आपलं हे selection S D P O म्हणून गडचिरोलीसारख्या जिल्ह्यामध्ये होतं. तर आपण एकूण पोलीस या संरक्षण क्षेत्रामध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सगळ्यात महत्त्वाचा काय तुमचं मार्गदर्शन असेल, जे येऊ पाहतायत, मुलाखत देतायत?
सर्वप्रथम <clears throat> जे मुलं पोलीस खात्यामध्ये येऊ इच्छित आहेत त्यांचं स्वागतच आहे. आपण पोलीस खात्यामध्ये येण्यापूर्वी सगळ्यात आधी आपल्याला डिसिप्लिन ही गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे, कारण पोलीस खातं हे शिस्तप्रिय खातं आहे आणि इथे डिसिप्लिन डिसिप्लिनला कुठल्याही प्रकारचं कॉम्प्रोमाइज केलं जात नाही. ही गोष्ट आपण फक्त ध्यानात ठेवली पाहिजे. आणि आपण एम पी एस सी करत आहात त्यामुळे आपल्यामध्ये ती डिसिप्लिन आहे, फक्त ती आपल्याला आयुष्यभर कायमस्वरूपी आपल्यासोबत आणि आपल्या आचरणामधून ती दाखव दाखवणं गरजेचं आहे.
सर, पी एस आय हे जे पद आहे, हे पद साधारणतः ग्रामीण भागात, शहरी भागात सगळ्याच ठिकाणी आपल्यासाठी महत्त्वाचं पद आहे. तर ह्या पदाच्या ठळक अशा काय बाबी आहेत, कुठले गुण या पदासाठी आवश्यक असतात, की एक व्यक्तिमत्व काय असलं पाहिजे?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण आता ग्रामीण भागामधून जे येणारे विद्यार्थी आहेत आणि फक्त ग्रामीणच नाही तर सर्वच भागांमधून येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी की फौजदार हा जो एक शब्द अतिशय रुजलेला शब्द होता महाराष्ट्र पोलीसमध्ये आणि या फौजदार शब्दाला किती मोठी किंमत होती हे आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. तर तो जो शब्द आहे त्याला जशी किंमत आहे त्याचप्रमाणे त्याचं कर्तृत्व देखील आज फील्डवर असणं गरजेचं आहे, कारण आजचं जे पोलिसिंग आहे ते अतिशय चॅलेंजिंग झालेलं आहे. त्यामध्ये सामाजिक परिस्थिती बघू शकता तुम्ही, सामाजिक परिस्थिती असेल, राजकीय परिस्थिती असेल, सगळ्याच गोष्टींमध्ये खूप मोठ्या हालचाली दिवसेंदिवस आपल्याला बघायला मिळतात. त्यामुळे पी एस आय या पदावर आपण ज्यावेळेस येणार किंवा येऊ इच्छित आहेत तर आपण सर्वात प्रथम आपलं कम्युनिकेशन स्किल जे आहे ते अतिशय उत्तम असलं पाहिजे. कारण तुम्हाला फक्त राजकीय नेतेच नाही तर मंत्री असतील, मोठे मोठे सनदी अधिकारी असतील, यांना आपल्याला उत्तर द्यावी लागतात किंवा यांच्यासोबत आपल्याला कम्युनिकेशन करावं लागतं. त्याचप्रमाणे ज्यावेळेस सामाजिक एखाद्या घटनेला आपण सामोरं जात असतो, आता ताजं उदाहरण जर घेतलं आपण तर मराठा आंदोलन आहे किंवा ओबीसी मोर्चा आहे, मराठा मोर्चा आहेत, तर असे जे काही मोठे मोर्चे असतात यावेळेला आपल्याला स संबंधित गटाच्या, संबंधित पक्षाच्या पदाधिकाऱ्यांसोबत समन्वय ठेवावा लागतो आणि त्या त्यावेळेला आपल्याला जो आपलं जे कम्युनिकेशन आहे ते अतिशय चांगलं असणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे आपल्या बोलण्यामधून समोरचा दुखावला जाणार नाही. कायदे कायद्याच्या भाषेमध्ये किंवा कायद्याच्या रूपामध्ये आपल्याला जे करणं आवश्यक आहे ते आपण करणं करायलाच पाहिजे, परंतु कम्युनिकेशन ठेवत असताना आपल्याकडून समोरचा दुखावला जाणार नाही अशा पद्धतीचं कम्युनिकेशन आपलं असलं पाहिजे.
साधारणतः आता हे नऊशे ते हजार विद्यार्थी आहेत एकूण मुलाखतीची तयारी करणार आहेत, यातले काहीच विद्यार्थी सिलेक्ट होतील. तर यांनी मुलाखतीची जी तयारी आहे ती कशी सुरुवात केली पाहिजे, त्याच्यासाठी काय प्रयत्न केले पाहिजे?
मुलाखत बघा, मुला आता पूर्वपरीक्षा झालेली आहे, मुख्य परीक्षा झालेली आहे, तुमची फिजिकल एक्झाम झालेली आहे, त्यामुळे तुमची बौद्धिक क्षमता जी आहे ती ऑलरेडी तपासली गेलेली आहे आयोगाकडून. सर्वात महत्त्वाचं जे मुलाखतीमध्ये आहे ते फक्त तुमची पर्सनॅलिटी तपासण्यासाठी. ज्यावेळेस तुम्ही आयोगासमोर किंवा पॅनलसमोर ज्यावेळेस बसणार आहात त्यावेळेस तुम्ही कसे बसतात, तुमचा पेहराव कसा आहे, तुमचं बोलणं कसं आहे, तुमच्या बोलण्यात कॉन्फिडन्स किती आहे, या गोष्टी सगळ्या बघितल्या जातात. त्यामुळे तुम्ही आता अभ्यासाचा भडीमार करण्यापेक्षा तुम्ही स्वतःच्या वैयक्तिक गुणांवर आणि वैयक्तिक डेव्हलपमेंट म्हणजे पर्सनल डेव्हलपमेंटवर तुम्ही जास्तीत जास्त भर देणं गरजेचं आहे. थोडासा रोज सकाळी व्यायाम करणं, जेणेकरून तुमच्या बॉडी पोश्चरमध्ये थोडंसं चेंज येईल. जे काय आता महिना दीड महिना मला वाटतं राहिला असेल आता मुलाखतीला, तर ते बॉडी पोश्चर तुमचं जास्त समोर बसल्यानंतर तर ते बॉडी पोश्चर तुमचं अपिलिंग बॉडी पोश्चर असलं पाहिजे.
हो बरोबर, दहा जानेवारी.
म्हणजे ज्यावेळेस तुम्ही बोलतात तर त्या बोलण्याला तुमच्या बॉडीचा जो भाव आहे तो त्याला अजून जास्त प्रकट करता येतो आणि तुमच्या बोलण्याला त्यांनी वजन मिळतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मुलाखतीमध्ये भीती न ठेवता तुम्ही पॅनलसमोर जाणं आणि ते जे सांगतील किंवा ते जे विचारत असतील त्याचं तुम्ही प्रामाणिकपणे उत्तर देणं एवढं अपेक्षित आहे.
सर, सगळ्यात महत्त्वाचा घटक मुलाखतीची तयारी करताना चालू घडामोडींचा अभ्यास, त्याच्यावरती येणारे प्रश्न आणि सामाजिक प्रश्नांबद्दलची आपली जी जाण आहे ती कशी मांडावी आणि त्याच्यासाठी काही टिप्स आहेत का?
टिप्स बघा, आपण प्रशासनामध्ये ज्यावेळेस सेवेमध्ये येणार आहोत तर बऱ्याचशा वेळेस पॅनलमध्ये आपल्याला असे प्रश्न विचारले जातात की जे करंट सिच्युएशनशी संबंधित आहेत. ज्याच्यामध्ये आता मराठा रिझर्वेशनचा प्रश्न शंभर टक्के कुणाला ना कुणाला विचारला जाईल की ते योग्य आहे की अयोग्य आहे, मोर्चा काढणं योग्य आहे की अयोग्य आहे, त्याला जो विरोध होतो आहे तो अयोग्य आहे की योग्य आहे. तर अशा पद्धतीचे जे प्रश्न आहेत ते शंभर टक्के तुम्हाला मुलाखतीमध्ये विचारले जातील. ते लॉ अँड ऑर्डरच्या हिशोबाने का होईना विचारले जातील किंवा सनदी अधिकारी असतील पॅनलमध्ये तर ते त्यांच्या अँगलने विचारतील, कॉन्स्टिट्युशनल अँगलने वगैरे विचारतील. परंतु ह्या प्रश्नांची उत्तरं देताना तुम्हाला तुमचं संविधान हे हाताला धरूनच उत्तर देणं अपेक्षित आहे. म्हणजे जे कायदे आहेत किंवा जे केस लॉज तुम्ही म्हणू शकता, सुप्रीम कोर्टाचे काही गाईडलाईन्स आहेत, त्याच्यामध्ये तमिळनाडूचे जे आरक्षण आहे, मला वाटतं एकोणसत्तर टक्के आरक्षण आहे तमिळनाडूमध्ये, पन्नास टक्क्याच्या वर, तर त्याचे जे सुप्रीम कोर्टचे जे काही गाईडलाईन्स आहेत किंवा काही जे जजमेंट्स आहेत ते थोडेसे तुम्ही पाहून घेतले, फक्त नाव सांगण्या इतपत जरी तुम्हाला माहीत असलं तरी तुमचं त्यामध्ये एक एज तुम्हाला त्या ठिकाणी मिळू शकतो.
पन्नास टक्क्याची मर्यादा ब्रीच केली.
आता हे जे प्रॅक्टिकल ओरिएंटेड जे प्रश्न असतात या प्रश्नांमध्ये तुम्ही कुठलीही एक बाजू न घेता एक मधला मार्ग जो आहे, कारण प्रशासनात आल्यानंतर तुम्हाला कुठल्याही एका पक्षाची म्हणा किंवा कुठल्याही एका पार्टीची म्हणा किंवा कुठल्याही एका गटाची बाजू घेऊन चालणार नाही. जी योग्य आहे आणि योग्य हे कायद्याप्रमाणेच असतं, आपल्या सगळ्यांना माहीत आहे, तर ती मध ती जी योग्य बाजू आहे ती बाजू घेऊन त्याप्रमाणे एक मध्यम मार्ग जो आपल्याला गौतम बुद्धांनी सांगितला आहे त्या पद्धतीने आपण तो मांडला पाहिजे की ज्याला ज्याच्यामधून दोन्ही पक्षांचं समाधान देखील होईल आणि कायद्याचं रक्षण देखील होईल.
सर, मुलाखतीसाठीचे असे काय बेसिक एटिकेट आहेत का की जे पाळलेच पाहिजे, ते आपण चुकलोच नाही पाहिजे, असे काही महत्वाचे मुलाखतीचे एटिकेट?
बरोबर आहे. आता बघा, मी सुरुवातीला जसं जसं सांगितलं की आपण ज्यावेळेस मुलाखतीला जाणार, पॅनल समोर आपण ज्यावेळेस जाणार, तर त्यावेळेस तुमचं घरून निघण्यापासून त्याच्यामध्ये मग तुमची हेअरस्टाईल आली, तुमचे केस व्यवस्थित विंचरलेले असले पाहिजेत, स्पेसिफिक कट केलेले असले पाहिजेत. त्यानंतर तुमची ड्रेसिंग स्टाईल आली, ड्रेसिंग स्टाईल आल्यानंतर त्याच्यामध्ये फॉर्मल ड्रेस कसा असला पाहिजे, त्याचं कॉम्बिनेशन, शर्ट पॅन्टचं कॉम्बिनेशन, एकदम महागडे कपडे असावेत असं नाही आहे, पण एक अतिशय सोबर तुमचं व्यक्तिमत्व दिसलं पाहिजे, फॉर्मल शूज असले पाहिजेत. त्यानंतर बेल्ट तुमचा जो आहे तो व्यवस्थित तुमच्या बटन्स आणि पॅन्टच्या चेनच्या सेंटरला आहे का क्लिप, हे तुम्ही बघितलं पाहिजे. त्यानंतर तुमचा जो पेन आहे तो पेन तुमच्या खिशाला नसला पाहिजे, पूर्ण पूर्णतः तो रिकामा ठेवा, म्हणजे असल्याने काही फरक पडणार नाही, परंतु जेवढी प्लेन बॉडी तुमची आणि जेवढं प्लेन तुमचं बॉडी म्हणजे तुमचे कपडे आणि तुमचा पेहराव असेल तर तेवढं सिम्पल आणि सोबर वाटतं समोरच्याला बघताना. त्याप्रमा दुसरी गोष्ट झाली, आता ही झाली तुमच्या पेहरावाची. त्यानंतर तुम्ही ज्यावेळेस पॅनल समोर गेटमधून आत जाणार त्यावेळेस बेसिक गोष्टी आहेत या की मे I come in म्हणणे, त्यानंतर त्यांनी बोलवल्यानंतर thank you म्हणणे, बसायला आसन ग्रहण करायला त्यांनी सांगितल्यानंतर त्यांना thank you म्हणणे, सगळे जे पॅनल मेंबर्स आहेत त्यांना विश करणे, सकाळ असेल तर गुड मॉर्निंग म्हणणे, दुपार असेल तर गुड आफ्टरनून म्हणणे, संध्याकाळ असेल तर गुड इव्हिनिंग म्हणणे. तर ह्या काही बेसिक एटिकेट्स आहेत, या तुम्ही थोड्या पाळल्या पाहिजे.
की जेव्हा एक सामान्य नागरिक म्हणून आपण विद्यार्थी म्हणून तयारी करतो आहोत आणि आता तुम्ही मुलाखतीला सामोरे जातात, यानंतरचा पुढचा टप्पा आहे तुम्ही पोलीस अधिकारी होणार आहात, तर या मध्ये मधल्या टप्प्यामध्ये तुम्हाला कुठल्या सामाजिक जाणीवा तुम्ही लक्षात ठेवल्या पाहिजेत किंवा कुठल्या जबाबदारीचं भान तुम्ही ठेवलं पाहिजे?
जबाबदारीचं भान म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं आता नागरिक असताना आपण स्वच्छंदी जीवन जगत असतो. ज्यावेळेस आपण पोलीस प्रश मी स्पेसिफिकली पोलीस प्रशासनाबद्दल बोलतो की ज्यावेळेस तुम्ही एक नागरिक म्हणून जगत असतात त्यावेळेस आपण एक स्वच्छंदी आयुष्य जगत असतो. बरमुडा घालणे किंवा टी शर्ट घालणे या बेसिक गोष्टी आहेत की आपण बाहेर जातो. परंतु ज्यावेळेस तुमच्याकडे एखादं पद येतं तर त्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस समाजासमोर जातात नंतर नाग एक अधिकारी म्हणून, तर त्यावेळेस थोडंसं आपल्यावरती रिस्ट्रिक्शन येतं आणि आपण देखील ते पाळणं अपेक्षित आहे. कारण लोक आपल्याकडे एका अपेक्षेने बघत असतात, एक आदर्श म्हणून आपल्याकडे बघत असतात लोक त्यावेळेस. तर एक नागरिक म्हणून आपण पाहिजे आपल्याला तसं जगता येतं, परंतु अधिकारी झाल्यानंतर आपल्याला शासकीय जबाबदाऱ्या आहेत, शासकीय बंधनं आहेत, त्याचप्रमाणे सामाजिक बंधनं देखील आपल्यावर आपोआप लादली जातात त्यावेळेस.
Okay, thank you sir. एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की आता तुम्ही जिथे काम करतात, तुमच्या सोबत काम करणारे अनेक पी एस आय असतील, तर तुम्हाला काय वाटतं की काय स्किल सेट तुमच्यासोबत काम करणाऱ्या पी एस आय या पदासाठी जो व्यक्ती सिलेक्ट होतो त्याच्याकडे असला पाहिजे की जो गरजेचाच आहे की यामध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज होऊ शकणार नाही, असा काय स्किल सेट असला पाहिजे?
त्याच्यामध्ये सगळ्यात आधी महत्त्वाचं मी सांगितलं की ते डिसिप्लिन असली पाहिजे. कारण आपल्या खात्यामध्ये, पोलीस खात्यामध्ये डिसिप्लिन जर असेल तुमच्याकडे तर आपोआपच बाकीच्या सगळ्या गोष्टी आपोआप तुमच्याकडून होतात. मग ते झालं कामाची पद्धत असेल की डिसिप्लिन जर असेल तुमच्यामध्ये तर तुमचं काम देखील वेळेत तुम्ही पूर्ण करू शकतात. त्यानंतर तुम्ही ज्यावेळेस पदावर येणार त्यावेळेस तुमच्याकडे मी सुरुवातीला सांगितलं त्याप्रमाणे कम्युनिकेशन स्किल असलं पाहिजे. त्यानंतर दुसरं, ज्यावेळेस तुम्ही सिलेक्ट होऊन अकॅडमीमध्ये जाणार आहात तर तिथे कायद्याचं ज्ञान ग्रहण करणं हे खूप महत्त्वाचं आहे. कारण पी एस आय हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे पूर्ण पोलीस यंत्रणेमध्ये. तपासाची जी प्रक्रिया आहे, जे इन्व्हेस्टिगेशन म्हणतो आपण, कुठल्याही गुन्ह्यांचं इन्व्हेस्टिगेशन करणं किंवा आता बरेचसे असे कायदे आलेले आहेत ज्याच्यामध्ये पोक्सो असेल किंवा मोक्का असेल, तर त्या गुन्ह्यांचे इन्व्हेस्टिगेशनचे पेपर्स त्यांना तयार करावे लागतात आणि त्या इन्व्हेस्टिगेशनच्या पेपर्समध्ये आपल्याकडून मिस्टेक्स होणार नाहीत यासाठी तुम्हाला कायद्याचं ज्ञान असणं अतिशय गरजेचं आहे. आणि त्या अकॅडमीमध्ये तुम्हाला दिलं जाईल ज्यावेळेस तुम्ही सिलेक्ट व्हाल त्यावेळेस, तर तिथे तुमच्याकडून ते घेणं अपेक्षित आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही ज्यावेळेस पोलीस स्टेशनला काम करायला येणार तर त्यावेळेस तुमचा आणि तुमच्या हद्दीमधील जी लोकं आहेत, तिथे पोलीस पाटील असतात किंवा शांतता समितीचे काही पदाधिकारी असतात, दक्षता समिती असते किंवा महिला दक्षता समिती असते, तर त्यांच्या त्यातल्या काही महिला असतात. तर जे हे जे दैनंदिन आपल्या सोबत संपर्कात असणारी लोक आहेत यांच्यासोबत तुमचा एक रॅपो तयार झाला पाहिजे की जेणेकरून तुमच्या दैनंदिन कामकाजामध्ये त्यांचं सहकार्य तुम्हाला इझिली अवेलेबल होईल.
ठीक आहे सर. अजून एक महत्त्वाचा प्रश्न सर, आपलं जे पोलिसिंग आहे ते सेन्सिटिव्ह असलं पाहिजे, सेन्सिटाईज झालं पाहिजे, यासोबतच नागरिक आणि पोलीस यामध्ये जर कुठल्या भीतीचा प्रमाण असेल, भीती वाटत असेल तर ते कमी झालं पाहिजे, पण कायद्याचाही धाक राहिला पाहिजे. यासाठी या मुलाखतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी काही विशेष प्रयत्न केले पाहिजेत का, किंवा ते अंगी काही गुण बांधवले पाहिजेत का?
आता कम्युनिटी पोलिसिंग म्हणून हा एक आपल्याकडे कन्सेप्ट आहे. तर कम्युनिटी पोलिसिंगमध्ये काय असतं की आपण पोलीस म्हणून नागरिकांसोबत जो संबंध संपर्क असतो तो वाढवणं गरजेचं आहे. आणि या कम्युनिटी पोलिसिंगचा उद्देशच हा आहे की नागरिकांमध्ये पोलिसांची असणारी चुकीची भीती घालवणे आणि कायद्याची जी प्रक्रिया आहे ती राबवून त्याप्रमाणे नागरिकांमध्ये त्याचं प्रबोधन करणे आणि कायद्याने ज्या गोष्टी होतात त्या जर व्यवस्थित पार पाडल्या तर नागरिकांमध्ये भीती आपोआपच पसर म्हणजे आपोआपच ती भीती असते. पण विनाकारण जी भीती नागरिकांमध्ये असते, कारण पोलीस हे देखील लोकसेवक आहेत आणि नागरिकांना कुठल्याही प्रकारची भीती त्याच्यामध्ये अस असता कामा नये. परंतु त्यासाठी आता तुम्ही काम करत असताना मी मगाशी सांगितलं की हे जे आपल्या पोलीस स्टेशनच्या तुम तुम्ही ज्या पोलीस स्टेशनमध्ये काम करणार आहात तिथले जे काही हे जे पदाधिकारी असतात काही तुमच्या हद्दीमधील, तर यांच्याशी तुमचा रॅपो जर चांगला असेल तर ते तुम्हाला अतिशय छोट्या छोट्या गोष्टी येऊन सांगतात, जे फीडबॅक्स आहेत किंवा जे काही इनपुट्स आहेत. आता बऱ्याचशा वेळेस काय होतं की तुम्ही जर आरोगंटली आपण बऱ्याचशा वेळेस आरोगंटली वागलो तर मग काय होतं की ही लोकं तुटतात आपल्यापासून आणि जे इंटेलिजन्स किंवा जे आपल्याला इनपुट्स खालून यायला पाहिजेत ते इनपुट्स आपल्यापर्यंत येत नाहीत. मग त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आल्यात की कुठलीही लॉ अँड ऑर्डरची सिच्युएशन असेल तर ही लोकं आप आपल्याला तुमचा रॅपो जर चांगला असेल त्यांच्याशी तर बरोबर तुम्हाला येऊन सांगतात की साहेब असं असं होत आहे किंवा अशा अशा ठिकाणी जाळपोळ होण्याची शक्यता आहे किंवा अशा अशा ठिकाणी दगडफेक होण्याची शक्यता आहे, दंगल होण्याची शक्यता आहे किंवा मिरवणूक चालू असेल कुठली गण गणेश विसर्जन मिरवणूक चालू असेल त्या ठिकाणी मिरव काहीतरी विसर्जन मार्गामध्ये अडथळा निर्माण करण्याची शक्यता आहे. तर ह्या ज्या इनपुट्स आहेत ह्या तुमच्यापर्यंत त्याच वेळेला पोहोचतील ज्या वेळेला तुमचा आणि गावातील सामान्य जनतेचा तुमच्याशी तुमच्यासोबत रॅपो चांगला असेल त्यावेळेस.
ओके सर. सर, महत्त्वाचं म्हणजे तुम्ही सगळ्यात पहिले अतिशय संवेदनशील क्षेत्र जे महाराष्ट्रातलं समजलं जातं, गडचिरोलीसारखा जिल्हा, त्यातल्या एटापल्लीमध्ये तुम्ही एस डी पी ओ म्हणून तुम्ही काम केलेलं आहे. त्यानंतर आता तुम्ही PUNE जिल्हा, जो की अर्बनायझेशनचं अगदी परमोच्च टोक असू शकतं, त्याकडे जो जाऊ पाहतोय अशा PUNE जिल्ह्यामधल्या राजगुरुनगरमध्ये, तर तुम्हाला या दोन वेगवेगळ्या पोस्टिंगमध्ये काय महत्त्वाचा काय फरक जाणवतो, काय तुमचे काय स्वतःचे अनुभव आहेत, आणि तुम्ही गडचिरोलीमध्ये अतिशय कार्यक्षम अधिकारी म्हणून आहात, तुम्ही नावाजले गेले आहात, तर तुमचा स्वतःचा काय अनुभव आहे या दोन विभागांमधला?
गडचिरोली आणि इतर महाराष्ट्रातील पोलिसिंग याच्यामध्ये प्रचंड फरक आहे. गडचिरोलीला जी पोलिसिंग होते ती पूर्णतः कम्युनिटी पोलिसिंग आणि पूर्णतः civic action oriented policing. Civic civic action हा एक सेंट्रल गव्हर्नमेंटचा प्रोग्राम आहे आणि त्याच्या अंतर्गत होणारी पोलिसिंग त्या ठिकाणी होते. म्हणजे जेणेकरून जी ग्रामीण भाग, आता गडचिरोलीमध्ये जर आपल्यापैकी कोणी गेला असेल किंवा माहिती घेतली असेल तर त्या ठिकाणी अतिशय दुर्गम भाग दुर्गम भागामध्ये अशी गावं आहेत की त्या ठिकाणी सहसा पोचणं शक्य होत नाही. इवन पोलिसांव्यतिरिक्त जे इतर सरकारी खाती आहेत तर तिथल्या कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना देखील त्या ठिकाणी जाणं एवढं इझिली शक्य होत नाही. परंतु पोलीस त्या ठिकाणी अशी एक यंत्रणा आहे पोलिसांची गडचिरोलीमध्ये की ती प्रत्येक गावामध्ये भेट देत असते आणि तिथे काम करत असताना सगळ्यात चांगली गोष्ट ही आहे की तुमचा आणि तिथल्या लोकांचा एक चांगला संबंध तयार होतो, एक प्रेमाचा संबंध तयार होतो. आणि गुन्ह्यांचं प्रमाण जे आहे त्या जिल्ह्यामध्ये गुन्ह्यांचं प्रमाण बाहेरच्या पेक्षा अतिशय कमी आहे. तिथे तुमचं काम हे त्या लो तिथल्या सामान्य जनतेचं त्यांचा त्यांच्या आयुष्यामध्ये कसा भर पडेल, सरकारी योजना त्यांच्यापर्यंत कशा पोहोचतील, त्यांना एम्प्लॉयमेंट कसा तयार होईल, त्यांना ज्या दैनंदिन आयुष्यमान भारत आता कार्ड आहे, आता पोलिसांचं काम तिथे जर बघ बघायला गेलं तर आपण आयुष्यमान भारत कार्ड पासून तर इतर तुम त्यांचं आधार कार्ड झालं, ड्रायव्हिंग लायसन्स झालं, त्यानंतर एम्प्लॉयमेंट जनरेशनसाठी विविध जे एन जी ओज आहेत आणि जे स्किल मिनिस्ट्री आहे आपली इंडियन गव्हर्नमेंटची, त्या स्किल मिनिस्ट्रीच्या बऱ्याचशा त्यांना ॲफिलेटेड असणाऱ्या बऱ्याचशा संस्था आहेत, तर या संस्थांच्या माध्यमातून तिथे आपण प्रशिक्षण घेत होतो त्यांचं, त्या मुलांचं. त्यानंतर ज्या महिला आहेत त्या महिलांचं जर रो महिलांच्या रोजगारासाठी आपण तिथे खूप वेगवेगळे उपाययोजना केल्यात. तर अशा पद्धतीचे कम्युनिटी पोलिसिंग गडचिरोलीमध्ये चालते. तिथे फक्त जो पोलीस ॲक्च्युअल पोलीसचा जो भाग येतो तो नक्सल आणि पोलीस यांच्यामध्ये जो असणारा एक काय म्हणू शकतो बॅरियर आहे, तर तो तेवढ्यासाठी आपला पोलिसिंगचा भाग येतो.
बॅरियर.
अदरवाईज तिथे कम्युनिटी पोलिसिंगच खूप चांगल्या पद्धतीने चालते. आता त्याच त्याच त्याच्या उलट इकडे PUNE जिल्ह्यामध्ये ज्यावेळेस काम करताना आता जाणवतंय की इकडे जे रेग्युलर आपले भारतीय दंडविधानामधील जी कलमं आहेत तर त्याच्या अंतर्गत घडणारी सगळी गुन्हे आपल्याला इथे बघायला मिळतात. त्याच्यामध्ये मारामारी झाली, शिवीगाळ झाली, बलात्कार झाले, चोऱ्या झाल्यात, घरफोडी झाली, राईट्स झाले, तर या या सर्व प्रकारच्या गोष्टी आपल्याला इतर महाराष्ट्रामध्ये त्यात त्यातल्या त्यात पुण्याच्या जवळ असताना बघायला मिळतात आपल्याला.
सर, यासोबत सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की महिला पोलीस अधिकाऱ्यांचं प्रमाण हे बऱ्यापैकी या आपल्या सेवांमध्ये कमी आहे. तर महिला पोलीस अधिकाऱ्यांनी या पदाची मुलाखत देताना कुठल्या विशेष बाबींकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि महिला पोलीस अधिकाऱ्यांचं प्रमाण वाढावं यासाठी तुम्हाला वाटतं का काही वेगळे विशेष प्रयत्न या महिला अधिकारी होऊ इच्छिणाऱ्या महिलांनीही केले पाहिजे?
आता सर्वप्रथम महिलांसाठी विशेष आरक्षण तर आहेच, त्यामुळे महिलांचे महिलांचं या खात्यामध्ये येण्याचं प्रमाण देखील आता चांगल्या प्र चांगल्या प्रमाणे वाढलेलं आहे. आणि त्या व्यतिरिक्त देखील बऱ्याचशा महिला आहेत आता की ज्या इच्छुक आहेत पोलीस दलामध्ये येण्यासाठी. आता महिलांनी पोलीस दलामध्ये ज्यावेळेस त्या येतात तर काही विशेष जे कायदे आहेत, पोक्सो जो कायदा आहे, महिलांनी तपास करणं अपेक्षित आहे. ज्या महिला अधिकाऱ्यांनी त्या मुलीचं किंवा त्या मुलाचं स्टेटमेंट घेणं अपेक्षित आहे आणि ते स्टेटमेंट घेतल्यानंतर तो तपास महिलांनी करणं अपेक्षित आहे. परंतु आता फील्डवर काम करत असताना बऱ्याच वेळेस अशा अडचणी येतात की काही पोलीस स्टेशनला महिला अधिकारीच अवेलेबल नसतात. त्या ठिकाणी आपल्याला दुसऱ्या पोलीस स्टेशनच्या कुठल्या तरी महिला अधिकाऱ्याला आपल्याला बोलवावं लागतं. तर महिलांची स्ट्रेंथ जर पोलीस खात्यामध्ये चांगल्या पद्धतीने असेल तर जो समाजामध्ये ज्या महिला आणि जे बालक आहेत त्यांना जो दिला जाणारा जो न्याय आहे तो अजून चांगल्या पद्धतीने दिला जाईल असं एक त्याच्यामधून जाणवतं. त्यामुळे महिलांनी पोलीस खात्यामध्ये यायला उत्सुकता दाखवण्यात काही वावगं नाही.
तर सर, तुम्हाला असा या मुलाखतीच्या विद्यार्थ्यांसाठी काही विशेष काही बोलायचं आहे का, किंवा तुम्हाला काही त्यांना मेसेज द्यायचा आहे का की त्यांनी कुठल्या बाबी लक्षात ठेवल्या पाहिजेत, कुठल्या बाबी टाळायला पाहिजे, यासाठी जर तुम्हाला काही बोलायचं असेल तर तुम्ही बोलू शकता.
सर्वप्रथम मुलाखतीच्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा आहेत त्यांच्या मुलाखतीसाठी. आणि मुलाखतीला जाताना कुठल्याही प्रकारचं दडपण मनावर घेऊ नका, कुठल्याही प्रकारची भीती मनात ठेवू नका. मुलाखतीला जाताना फक्त तुमची पर्सनॅलिटी तुम्हाला प्रेझेंट करता आली पाहिजे आणि तुमचे जे पर्सनल ज्या काही तुमची माहिती आहे, पर्सनल माहिती, याच्याबद्दल तुमचा चांगला अभ्यास असला पाहिजे. उदाहरणार्थ की ज्यावेळेस तुम्ही पॅनलसमोर बसता तर आता कोणाचं एम ए मराठी झालेलं असतं, कोणाचं इकॉनॉमिक्स झालेलं असतं, कोणी सायन्स बॅकग्राऊंड म्हणजे I T मधून इंजिनिअरिंगमधून आलेलं असतं किंवा इतर मेडिकल असेल, लॉ असेल, कुठल्याही आपल्या ज्या फील्डमधून तुम्ही आलेले असाल तर ऑफकोर्स तुम्ही ज्यावेळेस स्वतःला इंट्रोड्यूस करून द्याल त्यावेळेस तुम्ही तुमचं शिक्षण सांगता, तुमचं गाव सांगता. तर तुमचं शिक्षण सांगितल्यानंतर पॅनल मेंबर कुठला तरी एक पॅनल मेंबर तुमच्या शिक्षणावर तुम्हाला प्रश्न विचारेल तर तुम्हाला ते सांगता आलं पाहिजे. आणि अतिशय बेसिक प्रश्न असतात की आता एखाद्याचं मराठी झालेलं असेल तर ते विचारतील की तुमच्या मराठी ग्रॅज्युएशनचा तुम्ही आपल्या प्रशासनामध्ये कसा वापर करून घेणार किंवा त्याचा काय फायदा होईल, किंवा इंजिनिअरिंग झालेलं असेल तर त्याचा फायदा तुम्ही कसा करून घेणार. तर याची जी उत्तरं आहेत ती तुम्ही आधीच तयार करून घेतलेली पाहिजेत. आणि एक अतिशय वेग उत्तरं नकोत किंवा खूप एक्स्ट्रीम उत्तरं ती नसावीत, अतिशय मध्यम स्वरूपाची ती उत्तरं असावीत जेणेकरून त्याच्यात सिम्प्लिसिटी असेल उत्तरामध्ये. त्याचप्रमाणे तुम्ही ज्या गावांमधून आलायत, आता कोणी औरंगाबाद संभाजीनगरमधून असेल किंवा कोणी पुण्यातून असेल किंवा कोणी कोल्हापूरमधून असेल तर मग त्या जिल्ह्याचा एखाद्या वेळेस इतिहास विचारला जातो की कोल्हापूरमध्ये असाल तर कोल्हापूरची पाच पर्यटन स्थळं सांगा, किंवा अमरावतीमधून आला असाल तर अमरावतीमध्ये जे पर्वतरांगा आहेत त्याचे वैशिष्ट्य सांगा, किंवा कुठल्या प्रकारची सॉईल किंवा मृदा तिथे मिळून येते. म्हणजे बेसिक तुम तुम्ही जे लीड तुम्ही ज्या प्रकारे लीड करणार इंटरव्ह्यू त्याप्रमाणेच इंटरव्ह्यू जाणार पुढे. हे एक लक्षात ठेवा की तुम्ही जी उत्तरं देणार त्या उत्तरामधूनच प्रश्न पुढे निघत चालतात आणि त्याच प्रश्नांना तुम्हाला उत्तर द्यायची असतात. त्यामुळे बोलताना तुम्ही अतिशय कमी शब्दांमध्ये आणि योग्य तेवढंच बोलणं अपेक्षित आहे. जर तुम्हाला माहीत नसेल तर नाही म्हणून सांगा, परंतु प्रत्येक प्रश्न माहीतच नाही असंही सांगून उपयोग नाहीये, नाहीतर अदरवाईज त्याचा एक निगेटिव्ह इम्पॅक्ट त्यामध्ये पडत असतो.
धन्यवाद सर. आणि एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे यासोबतच एम पी एस सीच्या राज्यसेवेच्याही मुलाखती सुरू आहेत, त्यातल्या अनेक विद्यार्थ्यांचा पहिला प्रेफरन्स हा डी वाय एस पी या पदासाठीचा असतो. तर त्या विद्यार्थ्यांसाठी तुम्ही काय सांगाल की त्यांनी जर आपला पहिला प्रेफरन्स डी वाय एस पी असा दिलेला असेल तर त्यांनी ते प्रश्न विचारला गेला तर त्याला उत्तर देताना काय काळजी घेतली पाहिजे?
डी वाय एस पी म्हणून तुम्ही का प्रश्न पहिला प्रेफरन्स का दिला असा प्रश्न बऱ्याचशा वेळेस येऊ शकतो किंवा येतो. तर त्याच्यामध्ये आपण सगळ्यात महत्त्वाचं जी फील्ड आहे, कारण ज्यावेळेस डी वाय एस पीचा तुम्ही प्रेफरन्स देता त्यावेळेस तुमच्यासोबत कॉम्पीट करायला डेप्युटी कलेक्टर हे एक पद असतं. तर तुम्हाला हे माहीत असलं पाहिजे की बाबा डी वाय एस पी साठी तुमची पर्सनॅलिटी का फिट होते किंवा डी वाय एस पीसाठी तुमची तुमच्याकडे काय स्किल्स आहेत. तर आपण आपली आवड, आपली स्किल आणि प्रॅक्टिकल गोष्टी ह्या तिघांचं मिश्रण करून तुमचं ते उत्तर त्यामध्ये असलं पाहिजे. फक्त समाजसेवा करायची आहे किंवा आवडतं म्हणून घेतोय ते अशा पद्धतीचे वेग उत्तर त्या ठिकाणी नको आहे. तर प्रॅक्टिकल उत्तर देखील असणं त्या ठिकाणी अपेक्षित आहे.
धन्यवाद सर. आपल्याला उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय श्री सुदर्शन पाटील सर यांनी जे मार्गदर्शन केलं ते अतिशय मोलाचं आहे. विविध टप्प्यांना, विविध मुद्द्यांना सरांनी आपल्या उत्तरं दिलेली आहेत. आता मला वाटत नाही की मुलाखतीस जाणाऱ्या विद्यार्थ्यांना काही प्रश्न असतील, काही अडचणी असतील. सरांनी आपला स्वतःचा एक्सपिरियन्स सुद्धा शेअर केला. कम्युनिटी पोलिसिंग असेल, जेंडर सेन्सिटायझेशन असेल, यासोबतच तुम्ही पोलीस म्हणून येताना एक सामान्य नागरिक आता नाही आहात, तर तुमच्याकडे विशिष्ट जबाबदारी आहे. सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे, हे जे महाराष्ट्र पोलीसचं जे ब्रीद आहे त्याच्याशी तुम्ही निष्ठा ठेवत या सेवांमध्ये येणार आहात आणि शेवटच्या नागरिकापर्यंत तुम्ही समन्यायी भूमिका ठेवाल ही अपेक्षा सरांनी साधारणतः व्यक्त केली आहे. तर मित्रो, तुम्हाला मुलाखतीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि सर आपले विशेष आभार की आपण आम्हास खूप वेळ दिला आणि या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली, याबद्दल आपले आभार. आणि विद्यार्थी मित्रो, आपल्याला पुन्हा एक वेळा शुभेच्छा. धन्यवाद.